आणि प्रत्येक गोष्ट जीवनात शिकवण्यासाठी असते, काहीतरी शिकायला मिळतं. तर हा जो जो प्रवास आहे तीनशे पासष्ट दिवसांचा, ह्याच्यामध्ये तुला शिकायला काय मिळालं आणि काय आपल्या सगळ्या श्रोत्यांना सांगशील की काय तू मेसेज देऊ शकशील? तुला शिकायला काय मिळालं आणि मेसेज काय देशील?
तीनशे पासष्ट दिवस जेव्हा आपण बोलतो की तीनशे पासष्ट दिवस मी मुलाखती घेते, म्हणजे मी तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट पुस्तकं वाचल्याप्रमाणे होतं ते. प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा, त्याचं काम वेगळं, कोण किती नम्र होतं, कोण खूप उद्धट होतं. म्हणजे प्रत्येक फक्त हे तीनशे पासष्ट लोक आपल्याला दिसतात की ज्यांची मी मुलाखती घेतली, पण या तीनशे पासष्ट लोकांसाठी मी कमीत कमी दीड दोन हजार लोकांशी बोलली असेल. रोज फोन, दिवस रात्र माझं फक्त एकच काम होतं की फोन करणं. आणि सॅक्रिफाईस म्हणजे तर मोस्ट मी कोणाच्या रिलेटिव्सकडे नव नव्हती जात, कारण का मला वेळच नसायचा. अनेक जण माझ्यावर खफा होते की ही येत नाही येत नाही, पण त्याचं कारण हे होतं की मी तीनशे पासष्ट दिवस काम करत होती. तर हे शिकण्यासारखं भरपूर होतं, कारण का अनेकांचा स्वभाव जसं मी बोलली, काही लोक खूपच पर्टिक्युलर होते की या वेळेत या वेळेत देणारच ती मुलाखत, तर टाईम मॅनेजमेंट होता, बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या होत्या. प्रत्येक मला असं वाटतं की संयम हा एकच गुण आहे, तो असायला हवा. गोष्टी होतात, आपल्याला फक्त संयम ठेवायला हवा.
ग्रेट रचना. जेव्हा स्वप्न साकार होतात, वास्तवात आकार घेतात, तेव्हा हृदया हृदयाला एक सुगुण मिळतो. हा निर्माण केल्याचा आनंद आहे आणि हा एक निर्मितीचा आनंद तुला नक्कीच मिळाला असेल. आणि खूप छान तू बोलती झालीस आणि सगळ्यांना तुझा हा प्रवास उलगडून टाकलास, त्याबद्दल तुझं खूप धन्यवाद. Thank you.